चंद्रपूर तालुक्यातील मूल तालुक्यात एक भीषण अपघात घडलाय. गॅस सिलेंडरमधनं गॅस काढत असताना झालेल्या स्फोटाने चार कामगार गंभीररित्या जखमी झालेत. या स्फोटाने संपूर्ण गोडाऊन हादरले असून छताचा मोठा भाग कोसळला आहे. धक्कादायक म्हणजे हा स्फोट एका बिडीमुळे झाला असल्याचे समोर आले आहे.
चंद्रपूर जिल्ह्यातील मूल शहरात बुधवारी सकाळी सहा वाजताच्या सुमारास ही भीषण दुर्घटना घडली आहे. संजय फ्लेम या एच पी गॅस एजन्सीच्या एम I D C परिसरातील गोडाऊनमध्ये कामगार सिलेंडरमधून गॅस काढत होते. त्याचवेळी एका कामगाराने बिडी पेटवण्यासाठी लायटर वापरला आणि क्षणार्धात सिलेंडर पेट घेत प्रचंड स्फोट झाला. या स्फोटाची तीव्रता इतकी भीषण होती की गोडाऊनचे सिमेंट टीना तुटून पूर्ण छत कोसळले. एकूण सहा पैकी चार कामगार गंभीररित्या भाजलेत. सुरुवातीला त्यांना मूलच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्राथमिक उपचारानंतर त्यांना चंद्रपूर जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले असून त्यापैकी एका कामगाराची प्रकृती चिंताजनक आहे. हे सर्व जखमी कामगार राजस्थान येथील परप्रांतीय असल्याचे समोर आले आहे. स्थानिक सूत्रांनुसार या एजन्सीत काम करणारे कामगार नेहमी सिलेंडर भरलेल्या गाड्यांवर सुद्धा बिडी ओढताना दिसत असतात. गॅससारख्या ज्वलनशील ठिकाणी अशी निष्काळजीपणा किती महागात पडू शकते याचे हे जिवंत उदाहरण ठरले आहे. या घटनेनंतर सर्वसामान्यांमध्ये प्रश्न उपस्थित होत आहेत की ग्राहकांना दिल्या जाणाऱ्या सिलेंडरमधूनच गॅस काढण्यात येत होते का, आणि जर असे असेल तर यामागे मोठा गैरव्यवहार लपला आहे का, याचा सखोल तपास प्रशासनाकडून अपेक्षित आहे.
एक बिडी, एक निष्काळजीपणा आणि त्यातून चार जणांचा जीव धोक्यात. चंद्रपूर जिल्ह्यातील या घटनेने पुन्हा एकदा इशारा दिला आहे की ज्वलनशील पदार्थांची खेळणी किती भयंकर ठरू शकते. या दुर्घटनेत जखमी झालेल्या कामगारांवर उपचार सुरू आहे.